Amravati जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक असलेले डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या सेवेत आता पुन्हा एक वर्ष सेवेत वाढ देण्याचे आदेश धडकल्याने जिल्हा सामान्य रुग्णालय प्रवेशद्वारजवळ वेगळाच आनंद पाहावयास मिळाला. डॉक्टर निकम यांनी अमरावती जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय विभागाचे सूत्र गेल्या 5 वर्षापासून योग्य पद्धतीने हाताळले. आधी सुपर रुग्णालयाची सूत्रे हाताळताना त्यांच्यावर वरिष्ठ कार्यालयाने जिल्हा सामान्य रुग्णालयाची सूत्रे सुद्धा देण्यात आली. यात दोन्ही मोठ्या रुग्णालयाची जबाबदारी मोठ्या हिरारीने सांभाळली. गेल्या 1.5 वर्षापासून सर्वत्र कोरोनाने थैमान घातले असताना संपूर्ण अमरावतीची जबाबदारी आणि जोखीम असताना सुद्धा रात्रंदिवस निकम यांनी सांभाळली. सेवा देत असताना त्यांना कोरोनाची लागण सुद्धा झाली, तरी सुद्धा बरे झाल्यावर पुन्हा कोरोनाला हरवण्यासाठी आणि रुग्णांची काळजी घेण्यासाठी पुन्हा मोठ्या जोमाने डॉक्टर निकम सज्ज झाले. आता त्यांच्या सेवेला पूर्ण वर्ष झाल्याने 31 मेला ते आपल्या सेवेतून सेवानिवृत्त होणार होते. त्यांच्या जागी येण्यासाठी इतर जिल्ह्यातील अनेक डॉक्टरांची इच्छा होती, मात्र कोरोना काळात उत्कृष्ट सेवा दिल्याने पुन्हा निकम यांच्या सेवेत एक वर्षाकरिता या जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना जिल्हा शल्यचिकित्सक पदाची सूत्रे देण्यात आल्याने सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढून पुष्प सजवून फटाक्याची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. ढोल ताशे वाजवून डॉक्टर श्यामसुंदर निकम यांचा सर्व कर्मचाऱ्यांनी जंगी सत्कार करण्यात आला. चतुर्थ कर्मचारी संघटनाचे अध्यक्ष गजानन खंडाळे, पप्पू टांक, डॉक्टर रुपेश खडसे, वरिष्ठ परिचारिका खोडके, राजा ढेंडुले, अनिकेत ढाले यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर निकम यांचा सत्कार केला. डॉक्टर निकम यांची पुन्हा एका वर्षाकरिता सेवेकरिता बढती दिल्याने सर्व कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.